मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सप्टेंबरचा हप्ता लवकरच जमा, KYC नसलेल्यांनाही मिळणार पैसे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व लाभार्थी महिलांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. सप्टेंबर 2025 महिन्याचा प्रलंबित हप्ता लवकरच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. विशेष म्हणजे ज्या महिलांची KYC अद्याप पूर्ण झालेली नाही त्यांनाही या हप्त्यांचा लाभ मिळणार आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने 8 ऑक्टोबर 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. या निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर 2025 महिन्याचा आर्थिक लाभ देण्यासाठी 410.30 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या निर्णयामुळे प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेच्या खात्यात 1500 रुपये जमा केले जातील. शासनाने निधी वितरणाची प्रक्रिया सुरू केली असून पुढील 3 ते 4 दिवसात म्हणजेच अंदाजे 13 ते 14 ऑक्टोबरपर्यंत हा हप्ता सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे KYC पूर्ण न झालेल्या महिलांना हप्ता मिळणार की नाही याबाबत मोठी चिंता होती. मात्र शासनाने स्पष्ट केले आहे की सप्टेंबर महिन्याचा हा हप्ता KYC पूर्ण झालेल्या आणि न झालेल्या अशा सर्वच पात्र महिला लाभार्थ्यांना दिला जाईल. त्यामुळे महिलांनी काळजी करण्याचे कारण नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.